आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा महाविद्यालयात माननीय कुणालबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर संपन्न. शहर व परिसरातील नागरिकांना उच्च दर्जाची आरोग्य सेवा मोफत उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे कैलासवासी श दे पाटील उर्फ बाबूराव दादा साहित्य वाणिज्य आणि कैलासवासी भाऊसाहेब म दी सिसोदे विज्ञान महाविद्यालय शिंदखेडा यांच्या वतीनं तसेच जवाहर मेडिकल फाउंडेशन Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिर आज शिंदखेडा इथं संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन वृक्षांना जल अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी आमदार कुणाल पाटील, स्थानिक कार्यकारिणीचे अध्यक्ष प्रफुल्ल कुमार सिसोदे, उपाध्यक्ष अशोक पाटील, doctor Mamata Patil, doctor S D Patil, Gunwantji Deore, प्राध्यापक सुरेश देसले, संगीता पाटील, doctor Shailendra Patil, doctor Dilip Patil, doctor Arun Dodmani, Bhagwanappa Garde, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस पवार, उपप्राचार्य डॉक्टर एस व्ही बोरसे, उपप्राचार्य डॉक्टर व्ही एस पवार, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस टी राऊळ, कार्यालयीन अधीक्षक राहुल बापू पाटील उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये सकाळपासूनच नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. हृदयविकार, मधुमेह, कॅन्सर, प्लास्टिक सर्जरी, हाडांचे आजार, नेत्ररोग, कान नाक घसा विकार, पोटांचे विकार, रक्तरोग अशा विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली. ज्यांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा रुग्णांवर शस्त्रक्रिया जवाहर मेडिकल कॉलेज इथं करण्यात येणार आहे. तसेच गरजू रुग्णांना मोफत औषधीचं वाटप करण्यात आले. शिंदखेडा शहरातील व तालुक्यातील दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर रुग्णांची अत्याधुनिक उपकरणांच्या साहाय्यानं तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिरात एकाच छताखाली सर्व सेवा उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांमध्ये समाधानची भावना व्यक्त होत होती. आमदार कुणाल पाटील यांनी मार्गदर्शन करताना सामान्य जनतेपर्यंत दर्जेदार व मोफत आरोग्य सेवा पोहोचवणं हेच माझं ध्येय आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना मोठ्या शहरात न जाता तज्ज्ञ सेवा मिळावी यासाठी महाआरोग्य शिबिर ही प्रभावी माध्यमे ठरत आहे. समाजाच्या आरोग्य वृद्धीसाठी अशा उपक्रमांचं सातत्यानं आयोजन करण्यात येईल यासाठी मी कटिबद्ध आहे असं प्रतिपादन केले. शिबिरामार्फत शेकडो नागरिकांनी उपचार घेतला व मार्गदर्शनाचा लाभ घेतला. वृद्ध, महिला, शेतकरी, विद्यार्थी अशा विविध घटकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. आरोग्य शिबिरामुळे शिंदखेडा परिसरात समाधानाचं वातावरण निर्माण झाले होते. रुग्णांच्या नोंदणीपासून त्यांना योग्य विभागापर्यंत पोहोचवणे, मार्गदर्शन करणे, मदत या सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी लीलया पार पाडल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर ए डी कांबळे, प्राध्यापक स्वप्नील गांगुर्डे यांनी केले. या भव्य शिबिरासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.